शहरातील पाणी समस्या सोडवण्यासाठी नऊशे मिलीमीटरची नवीन पाईपलाईन वर्षभराच्या आत पूर्ण करण्यात आली. मात्र फारोळा येथे नवीन जलशुद्धीकरण केंद्र बांधण्याचे काम सुरू आहे. हे काम संपवून ते जलशुद्धीकरण केंद्र कार्यान्वित झाल्यावरच पाण्याच्या टप्प्यातील अंतर कमी होईल, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे. शहरासाठी नऊशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीमुळे वाढलेली पाण्याची उपलब्धता, पाणी पुरवठ्यातील गॅप कमी करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. हर्सुल तलावातील पाणीसाठा कमी होत आहे. हर्सुल तलावातून पाणी पुरवठा बंद झाला तरी नऊशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीमुळे पाण्याची ही तूट भरून काढणे शक्य होणार आहे. या जलवाहिनीतून उपलब्ध होणाऱ्या पाण्यावर शुद्धीकरणाची प्रक्रिया करण्यासाठी फारोळा येथे स्वतंत्र जलशुद्धीकरण केंद्र बांधण्यात येत आहे. हे काम मे महिन्याच्या अखेरीस किंवा जून महिन्याच्या मध्यापर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर शहरातील पाणी पुरवठ्यातील गॅप कमी करण्याच्या दृष्टीने नियोजन केले जाणार आहे, अशी माहिती महानगरपालिका पाणी पुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे.